विद्यार्थ्यांमध्ये संविधान जागृतीचा संकल्प. आपले संविधान पुस्तकाचे सव्वीस नोव्हेंबरला भव्य प्रकाशन. गीता, कुराण, बायबल, महाभारत जितके महत्त्वाचे तितकेच संविधानही आहे. धार्मिक ग्रंथ जसे महत्त्वाचे आहेत, संविधानातून चांगला नागरिक घडतो तो ज्ञानातून, भावनेतून नव्हे, असे मत वसई विरार महानगरपालिकेचे प्रथम महापौर राजीव पाटील यांनी व्यक्त केले. पद्मश्री रमेश पतंगे लिखित आपले संविधान या पुस्तकाच्या मराठी आणि इंग्रजी आवृत्तीचे प्रकाशन येत्या सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान दिनानिमित्त विरारच्या यश विद्याल विद्यानिकेतन ग्लोबल स्कूलमधून संपन्न होणार आहे. या कार्यक्रमात मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर संजय देशमुख, ॲडव्होकेट सुरेश कामत यांच्यासह संविधानाचा अभ्यास करणारे निवडक तज्ज्ञ तज्ज्ञ विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन करणार आहेत. विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा, संविधान विषयक वक्तृत्व, निबंध, पोस्टर पोस्टर निर्मिती, न्यूज अँकरिंग या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून त्यामध्ये एकवीस शाळांच्या एकशे अठ्ठेचाळीस विद्यार्थिनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आहे. वक्तृत्व, निबंध निबंध पोस्टर निर्मिती, न्यूज अँकरिंग या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून त्यामध्ये एकवीस शाळांच्या एकशे अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला आहे. Bureau report, Sindhuprabhat, Vasai Virar.
Vidya Niketan global या स्कूलच्या वतीने आपण सव्वीस तारखेला जो घटना दिवस आहे, constitution डे आहे, की त्या दिवशी आपण एक अ, पुस्तकाचं प्रकाशन, आपले संविधान, जे पुस्तक पद्मश्री अ, रमेश पतंगे यांनी लिहिलेलं आहे, त्यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन आपल्या या शाळेमध्ये आपण ठेवलेलं आहे. आणि त्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर संजय देशमुख, माजी कुलगुरू आहेत मुंबई विद्यापीठाचे, ते येणार आहेत. आपलेच एक मित्र सुरेश कामत, ज्यांचा घटनेवर अभ्यास आहे, जे स्वतः वकील आहेत, तेही इथे येणार आहेत. अ, आणि ती जी आपली अ, कार्यक्रम जो आहे हा संध्याकाळी पाच वाजता या शाळेमध्ये सुरू होणार आहे. म्हणून आजच्या दिवशी तो जो कार्यक्रम जो आहे सव्वीस तारखेचा, त्या कार्यक्रमाला चांगली प्रसिद्धी योग्य अ, सर्व वर्तमानपत्र त्यांचे प्रतिनिधी, न्यूज चॅनल यांचे प्रतिनिधी यांना आपण आज निमंत्रित केलेलं आहे. मगाशी मी म्हणालो त्याप्रमाणे या शाळेमध्ये ही जी शाळा जी आहे सी बी एस ई आणि I C I C बोर्डाची शाळा आहे. अशीच एक शाळा विरार ईस्टला आहे, तिकडे स्टेट बोर्ड आणि सी बी एस सीचे अभ्यासक्रम आहेत. आणि या दोन्ही शाळांमध्ये आपण विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाच्या जोडीला इतर ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत, कल्चरल ॲक्टिव्हिटीज आहेत, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज आहेत, ह्या आपण दे देतो. आणि ह्या जोडीला सिविक सेन्स म्हणजे नागरिकांचे मूलभूत कर्तव्य काय हेही शिकवण्याचा आपण प्रयत्न करतो. यामागे उद्दिष्ट हे एकच आहे की आपल्या शाळेतनं निघणारा विद्यार्थी जो आहे तो मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग झाला पाहिजे. हल्ली मुलं ही खूप अभ्यासाच्या बोजानी किंवा त्यांच्याकडे ठेवण्यात येणाऱ्या अपेक्षांनी थोडीशी कुठेतरी मनाने कमजोर होतात. ती बुद्धीने हुशार असतात, मनाने कमजोर होतात आणि त्यांच्या आतनं कुठेतरी म्हणजे आत्महत्येसारखी गोष्ट निर्माण हो आत्महत्या करण्याचा विचार त्यांच्या मनात येतो. हे होऊ नये म्हणून मन मुलाची मानसिकता म्हणजे आपण ज्याला ई क्यू म्हणतो, I Q तर मुलांचा स्ट्रॉंग असतो, पण ई क्यू स्ट्रॉंग होण्यासाठी, इमोशनल कोशंट्स या भावनिकता चांगल्या होण्यासाठी म्हणून हे वेगवेगळे उपक्रम आपण घेतोय. आणि त्यातलाच हा एक उपक्रम जो आहे की विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाच्या जोडीला आपण आपल्या देशामधल्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत, घटना ज्या आहेत, ह्या आपण कशा करत असतो, देश कसा चालवत असतो, हे कोणामुळे चालवत असतो हे मुलांना कळावं. लोकशाही म्हणजे काय ती कळावं आणि लोकशाही कशामध्ये मुळे चालली जाते हे कळावं. म्हणून हे घटनेवर आधारित असं एक पुस्तक आपण डॉक्टर रमेश पतंगे लेखक जे आहेत पद्मश्री त्यांच्याकडनं बनवून घेतलेलं आहे आणि त्याचं प्रकाशन जे आहे हे आपण मुलांना इथे आठवी, नववी, दहावी आणि अकरावी, बारावी या विद्यार्थ्यांना आपण शिकवणार आहोत की आपली घटना म्हणजे काय, आपली घटना कशी बनली, ती कोणी लिहिली, ती कशी कशी झाली, यावर आधारित असं हे पुस्तक आहे. हे पुस्तक हे प्रकाशन करत असताना आमचं मेन उद्दिष्ट जे आहे की मुलांपर्यंत घटना पोचावी, त्यांच्या पालकांपर्यंत घटना पोचावी हे आहे. आणि त्याला अनुसरूनच या शाळेने मुलांच्या घटनेवर आधारित अशा वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, पोस्टर बनवणे, न्यूज अँकरिंग अशा स्पर्धा ठेवलेल्या आहेत. या स्पर्धांमध्ये साधारण मॅडमनी मला जी माहिती दिली त्याप्रमाणे पासष्ट शाळांना आपण अप्रोच झाले, त्यातले एकवीस शाळांनी आपल्याला चांगला एंट हे दिल, त्यांचे एंट्री झालेल्या आहेत. एकशे अठ्ठेचाळीस स्टुडंट इथे भाग घेणार आहेत आणि ह्या स्टुडंटला योग्य ते बक्षीस पण देण्यात येणार आहे आणि या बक्षिसाच्या वेळेलाच हे प्रकाशन होणार आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती की एवढी चांगली जो विचार जो आहे आमच्या या संस्थेचा, तो विचार नागरिकांपर्यंत पोचावा यासाठी तुमच्या माध्यमांनी आम्हाला सहकार्य करावं.
विद्या निकेतन ग्लोबल स्कूलकडनं आपल्या सगळ्यांना अभिनंदन.
आमच्या शाळेत आम्ही नेहमी प्रयत्न करतो की मुलांना एक चांगला मनुष्य हा घडवला पाहिजे आणि त्याच्यात बाहेर सगळ्या बाहेरच्या भौतिक त्यांच्या उपक्रमांपासून त्यांची जी ग्रोथ होते, त्यांची जी वाढ होते, त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे की त्यांचं जे मनोबल आहे ते जास्त सुधारलं पाहिजे आणि त्यांना एक चांगला भारतीय बनण्याची एक तालीम आम्ही शाळेत दिली पाहिजे. आणि त्यासाठी श्री राजीवजी पाटील यांच्या देखरेखीखाली किंवा त्यांच्या गायडन्स खाली आम्ही विचार केला की constitution ही आम्ही मुलांपर्यंत पोहोचवली पाहिजे, कारण आज मुलांना कायदे काय आहेत, ते कसे पाळावे, कुठले कायदे पाळावे याचंही कधी कधी भान नसतं. आणि त्यामुळे जर हे शालेय शिक्षणात आपण आणलं तर आम्हाला पूर्णपणे असा विश्वास आहे की पुढची पिढी कदाचित जास्त सशक्त होईल आणि आपला देश जास्त सुदृढ होईल. आणि त्यामुळे आम्ही हे पुस्तक शालेय परिक्र शाळेला शाळेला आठवी, नववी, दहावी मध्ये शिकवण्याचा एक उपक्रम घेतलेला आहे. अकरावी बारावीतही आम्ही ते पुढे नेणार आहोत. आणि ह्या पूर्ण उपक्रमाला सुरुवात करण्यासाठी या पुस्तकाचं बुक लॉन्च आम्ही सव्वीस तारखेला आपल्या जो constitution डे आहे त्याच्या सेव्हन्टी फिफ्थ अॅनिव्हर्सरीला आम्ही करणार आहोत. पद्मश्री श्री रमेश पतंगेजींनी हे पुस्तक लिहिल्या लिहिलेलं आहे. त्यांचा खूप अभ्यास आहे या विषयावर आणि त्यामुळे आम्हाला पूर्ण खात्री आहे की त्यांनी जे लिहिलेलं आहे ते मुलांपर्यंत जेव्हा पोहोचेल तेव्हा ती मुलं डेफिनेटली शंभर टक्के चांगल्या प्रतीने ते शिकू शकतील आणि आपल्या देशाची सेवा करू शकतील. मुलांना एक येण्यासाठी आणि हे शिकण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही काही कॉम्पिटिशन्स ठेवलेले आहेत, जसं वक्तृत्व स्पर्धा आहे, जसं एसे रायटिंग म्हणजे निबंध लेखन आहे, न्यूज अँकरिंग आहे किंवा पोस्टर मेकिंग आहे. या वेगळ्या वेगळ्या कॉम्पिटिशन्स थ्रू आम्ही असं प्रयत्न करतोय की मुलं जास्तीत जास्त त्यांचं कुतूहल या विषयाबद्दल वाढू दे आणि ती मुलं हे वाचू देत, म्हणजे पुढची जी आपली पिढी असेल ती आपल्या भारताला नक्कीच खूप पुढे घेऊन जाईल. धन्यवाद.